आझाद मैदानात जाऊन मनोज जरांगे पाटील गुलाल उधळणार की आंदोलन करणार हा खरा प्रश्न आहे. सगळे सोयऱ्यांबाबत अध्यादेश काढण्यासाठी जरांगेंनी सरकारला सकाळपर्यंतचा अल्टिमेटम दिलाय, पण दुसरीकडे मराठा आणि ओबीसी असा संघर्ष निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये अशी मागणी Chhagan bhujbalांनी केली आहे. पाहूयात.
ओबीसींवर अन्याय होता कामा नये, भुजबळ ठाम. ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष चिघळणार? सरकारच्या शिष्टमंडळावर राऊतांची टीका. सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्याचा सरकारच्या अध्यादेशमध्ये समावेश होईपर्यंत मुंबई सोडणार नाही असा निर्धार मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केलाय. त्यांच्या या निर्धारामुळे ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष आणखी तापण्याची शक्यता आहे. सरसकट आरक्षणाची जरांगेंची मागणी मान्य केल्यास ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागेल अशी भीती ओबीसी नेत्यांनी व्यक्त केली आहे. ओबीसींवर अन्याय होता कामा नये असं भुजबळ म्हणाले.
कायद्याच्या कसोटीवर जे जे काही उतरेल ते देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कारण आजकाल कुणी कोर्टात जातो त्याची चिरफाड होते, त्यामुळे नियमात कायद्यात काय बसेल त्याचा प्रयत्न सुरू आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या असं माझं सुद्धा म्हणणं आहे, पण ओबीसीवर अन्याय होता कामा नये या मतावर आम्ही ठाम आहोत.
मराठा समाजाच्या आईच्या नातेवाईकांना, सगळ्या सोयऱ्यांना आणि 54 लाख ज्या नोंदी मिळाला त्यांना जर सरकारने ओबीसीचं आरक्षण दिलं, त्यांना जर कुणब्याचं सर्टिफिकेट दिलं, ते सर्वच्या सर्व ओबीसीमध्ये येऊन पडतील. त्यामुळे सरकार जे सांगत होतं की आम्ही ओबीसीला धक्का लागणार नाही, आम्ही लावू देणार नाही, मराठा आरक्षण देताना आम्ही त्यांची काळजी घेऊ, परंतु आता तुम्ही छोट्या छोट्या जाती आहेत, ज्या बाराबोलतेदार जाती आहेत, त्यांच्या ताटातलं ओरबडून काढण्याचा हा प्रकार आहे.
पण कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळेल असं राधाकृष्ण विखे पाटलांनी म्हटलंय. तर जरांगेंच्या सर्व मागण्या सरकारनं मान्य केल्याचं मंत्री दीपक केसरकरांनी म्हटलंय.
मराठा समाजाचं नेतृत्व करणारे आमचे जरांगे पाटील असतील, दोघांनी माझं या निमित्तानं विनंती आहे ना, सरकार आता एक पाऊल पुढे टाकतं. बरं, सरकारनं अतिशय स्पष्ट सांगितलंय, आम्ही कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देऊ. त्यामुळे याच्यात शंका आहे आणि काही मनामध्ये किंतु परंतु असण्याचं कारण नाही आहे. जो निर्णय होईल तो मराठा समाजाच्या आरक्षणालाच होईल आणि तो करताना इतर कोणत्याही समाजाला दिलेलं आरक्षण हे काढून घेतलं जाणार नाही.
साधारण एका दाखल्यामागे 30 ते 40 हे त्यांचे कुटुंबीय असतात. त्याच्यामुळे सुमारे 10 लाख विशेषतः मराठवाड्यातल्या लोकांना याचा फायदा होणार आहे आणि भारतातलं सर्वात मोठं सर्वेक्षण एका आठवड्यामध्ये पूर्ण केलं जात आहे. खरं तर हा जो न्याय मिळालेला आहे कुणबी समाजाला त्यांच्यामुळे मिळालेला असल्यामुळे एका अर्थाने त्यांनी केलेल्या मागण्यांत सगळ्या पूर्तता झाली आहे. एका अर्थाने हा विजय त्यांना मुंबईमध्ये साजरा करायचा असेल.
दरम्यान मराठ्यांच्या वादळावरून विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. सरकारच्या शिष्टमंडळावर संजय राऊतांनी टीका केली.
ऑल पार्टी डेलिगेशन घेऊन मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा केली पाहिजे. हा प्रश्न श्रेय घेण्याचा नसून हा प्रश्न महाराष्ट्राची सामाजिक स्थिती, कायदा सुव्यवस्थेची स्थिती याच्यावर नियंत्रण ठेवण्याचा. राज्याचे मुख्यमंत्री 2 दिवस शेतावर काहीतरी उपटत होते, काय उपटत तुम्हाला माहित नाही, पण ते चित्र आहे सगळं, तिथे उपटतायत. ही उपटापटी थांबवून त्यांनी आता जी परिस्थिती या राज्यात निर्माण झाली आहे, मुंबईत निर्माण होऊ पाहते, त्यात लक्ष घातलं पाहिजे. शिष्टमंडळ कोणाचं येत आहे? गिरीश महाजन, कोणते आमच्या जालन्याचे काय कोणतरी खोतकर, त्यांचं हे शिष्टमंडळ आहे का? कोणाचं शिष्टमंडळ? हे कोण आहेत? हे टपोरी लोक आहेत सगळे. म्हणजे काय आहे हे खोके बिके दाय घ्यायला ठीक आहे, खोक्याचं वाटप करायला. शिष्टमंडळ हे सर्व पक्षीय शिष्टमंडळ हवं. ऑल पार्टी डेलिगेशन ज्याला आम्ही म्हणतो पार्लमेंटच्या भाषेमध्ये दिल्लीत, ऑल पार्टी डेलिगेशन.
मराठ्यांचं वादळ मुंबईच्या वेशीवर येऊन ठेपलंय. जरांगेंनी सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशासाठी सरकारला उद्या सकाळपर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. जरांगेंची मागणी सरकार मान्य करणार का आणि मागणी मान्य झाल्यास ओबीसी नेते काय करणार हा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV news.